हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण bhadang chivada बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी फुटाण्याची डाळ घेतली एक मोठी वाटी, शेंगदाणे एक वाटी, मिरची कट करून घेतली, खोबरं आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे मी bhadang पण घेतलेला आहे एक किलो. तर चला आता आपण chivada बनवायला सुरुवात करू. तेल गरम झालेलं आहे, तर आता तेलामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि तळून घ्यायचे आहेत. तर सर्व शेंगदाणे घातलेत बघा. आता छान असे आपण तळून घेऊया. एक एक करत सर्व साहित्य आपल्याला तळून घ्यायचं आणि जे मुरमुरे आहेत आपले bhadang त्याच्यावरती आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर चला आता शेंगदाणे तळून घेऊ. इथे बघा शेंगदाणे छान असे आपले तळून झालेले आहेत. तर चला आता काढून घेऊया. इथे शेंगदाणे बघा मी काढून घेत आहे. तर आता डाळ सुद्धा आपण तळून घेऊ. डाळ सुद्धा चांगली बारीक गॅसवरती तळून घ्यायची आहे. मस्त असा आपला भडंगचा chivada तयार होतो. चला आता हे व्यवस्थित तळून घेऊया. डाळ सुद्धा बघा छान अशी तळून झाली. तर आता डाळ पण काढून इथे बघा डाळ काढून घेतलेली आहे. आता आपण खोबरं तळून घेऊ. साहित्य छान असं तळून घ्यायचं बारीक गॅसवरती, याने आपल्या चिवड्याला छान टेस्ट येते आणि मस्त असा आपला chivada तयार होतो. आणि एकदम सिंपल सोपी recipe आहे बघा. तर चला आता खोबरं तळून घेऊया. तर सुद्धा छान असं तळून झालं. तर आता खोबरं सुद्धा इथे खोबरं काढून घेत आहे बघा मैत्रिणींनो. आता आपण टाकूया कढीपत्ता आणि कढीपत्ता सुद्धा चांगला तळून घेऊ. आणि सर्वात शेवटी आपल्याला मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. बघा मस्त क्रिस्पी करून घ्यायचा कढीपत्ता. क्रिस्पी तळला की छान असा chivada लागतो आपला. बघा इथे मस्त तळून झाला. आता काढूया आपण. कढीपत्ता सुद्धा छान असा तळून झाला. चला आता कढीपत्ता पण काढून घेऊ. यावरती बघा कढीपत्ता पण काढून घेतला. आता मिरची तळून घ्यायची आपल्याला. हे बघा मिरची टाकलेली आहे तेलामध्ये आणि छान अशी मिरची पण आता तळून घेऊया. मिरची सुद्धा आपली चांगली तळून झालेली आहे. चला आता मिरची पण काढून घेऊ. इथे बघा मिरची सुद्धा आपली तळून झाली. आता मिरची पण काढायची याच्यावर आणि आता बाकीची प्रोसेस करूया. एक एक करत बघा सर्व साहित्य छान असं तळून घ्यायचं आणि जे bhadang आहे आपलं त्याच्यावरती काढून घ्यायचं आहे. तर चला आता बाकीची प्रोसेस करू. मध्ये आता तेल गरम आपलं आहे, गॅस पण चालू केलेला आहे. तर आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. तुम्ही chivada मसाला सुद्धा वापरू शकता, पण मी इथे मिरची पावडर वापरणार आहे. आता हे चांगली दोन चमचे पावडर टाकली मी. आता अशी हलवून घ्यायची आणि हे आपल्याला आपल्या भडंगवरती ओतून घ्यायचं आहे. तर चला आता हे ओतून घेऊ. तर इथे बघा मैत्रिणींनो, हे मी असं ओतून घेत आहे याच्यावरती, संपूर्ण ओतून घेतलं. आता आपण मीठ घालूया आणि छान असं हे मिक्स करून घेऊ. आता चवीनुसार इथे मीठ घालत आहे. इथे बघा चवीपुरतं मीठ घालायचं.
आणि चांगलं मिक्स करायचं. तर चला आता हे मिक्स करून घेऊ आपण. इथे बघा मी तिखट मीठ वगैरे घालून छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण यामध्ये फरसाण घाल-, हे बघा अर्धा किलो फरसाण आपण घालून घेतलं. आता फरसाण घातलेलं आहे. तर चला आता व्यवस्थित मिक्स करायचं चिवड्यामध्ये, याने अजूनच छान अशी टेस्ट येते बघा आपल्या bhadang चिवड्याला. तर चला आता हे नीट मिक्स करून घेऊया आणि मग आपला chivada तयार आहे. तयार झाला, व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. मस्त असा आपला bhadang chivada इथे तयार आहे. आहे का नाही मस्त सिंपल सोपी अशी recipe मैत्रिणींनो, नक्की तुम्ही सुद्धा ही recipe करून बघा. माझी recipe कशी वाटली हे सुद्धा कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.